एका स्त्रीची कथा मी लिहिलेली आहे, ती आता तुम्हाला वाचून दाखवतो. प्रेमाची कथा. प्रेम प्रेम प्रेम, प्रेमासाठी झोपवलं. एके दिवशी तिने नाकारलं, तेव्हा तिला सोडूनच दिलं. हे प्रेम असतं का? सोबत राहिलं तर प्रेम असतंच, पण जुळलं तर प्रेम असतंच. फक्त स्पर्शाने प्रेम नसतं, ते मनाने पण असतं. म्हातारपणाची काठीही एकमेकाच्या सोबतीनेच असते. मी स्वतः ती लिहिलेली कथा एका स्त्रीबद्दल आवडली काय ते सांगा. किती मस्त असं आहे बघा, छान. धन्यवाद.